नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करणार आहोत आपल्या spiti valley सिरीजची आणि ज्याची सुरुवात होणार आहे शिमला या शहरापासून. शिमला, ज्याला क्वीन ऑफ हिल्स असं म्हणून देखील मानलं जातं. हिमालयाच्या कुशीत वसलेलं आणि धुक्याच्या चादरीत हरवलेलं हे शहर निसर्गाच्या कवेतलं आणि इतिहासाच्या शिलालेखासारखं कोरलेलं एक सुंदर असं पान आहे. इथल्या थंडीच्या गारव्यात एक वेगळीच शांती आहे आणि देवदारांच्या रांगांमध्ये देखील निसर्गाचा नाद जणू गातो एखाद्या शांत गीतासारखा. ब्रिटिशकालीन इमारती, गॉथिक वास्तुकलेचे नमुने आणि आजही आठवण करून देतात त्या जुन्या काळाच्या त्या राजेशाही थाटांची. चला तर या शिमलाच्या गूढ, मोहक आणि ऐतिहासिक वाटेवर, जिथे निसर्ग आणि इतिहास हातात हात घालून फिरतात, त्या शिमल्याच्या सुंदर कथांना उलगडायला माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये.
मुंबई, दिल्ली आणि तिथून ओव्हरनाईट बस करून शिमलाचा प्रवास करत फायनली निघालो आता शिमला फिरायला. आपल्यासोबत यावेळी आहे विशाल, दिसतोय का विशाल? जम्मू काश्मीरचा आहे तो पण आला आपल्यासोबत आणि स्नेहल आपली रेग्युलर मेंबर, प्रसाद पण आहे. प्रसाद कुठेतरी दुकानात गेलाय. या संपूर्ण ट्रिपमध्ये आपण शिमला आणि स्पिती आहे, स्पिती सोबतच मध्ये काजा, ताबो आणि कल्पा असे बरेचसे स्पॉट्स फिरणार आहे आणि हे सगळे एक वेगवेगळ्या सिरीजमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत विथ ड्रोन फुटेज, सिनेमॅटिक. तर चॅनलवर तुम्ही आत्ताच आला असाल, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही संपूर्ण सिरीज नक्कीच बघा आपल्या मराठीमध्ये. मॉल रोडला आलो आता शिमलाच्या आणि हे इथलं इन्कम टॅक्स ऑफिस आणि गव्हर्मेंट ऑफिसेसचे बिल्डिंग्ज आहेत. किती सुंदर आहे. आणि हे मुळात hill station असल्यामुळे इंग्रज अधिकाऱ्यांचा इथे बरंच आधी रहिवास असायचा आणि त्याच्यामुळे इथलं जे आर्किटेक्चर आहे त्याच्यात पण तुम्हाला या गोष्टी बघायला मिळतील. खूप लांब बिल्डिंग आहे. आर्मीचं ट्रेनिंग कमांड इथे दिसतं हे पूर्ण. खाली रोड पण आहे आणि I think या साईडला साईडला शाळा पण आहे आणि हा मागे अनफिल्टर्ड व्ह्यू एकदम विदाऊट केबल्स. आर्मीचं ट्रेनिंग कमांड शिमलामधलं.
B S N L.
B S N एलचं एवढं सुंदर ऑफिस, पण इथे पण आता लंच टाइम चालू असेल. म्युनिसिपल कॉर्पोरेशन यार, एवढं सुंदर सुंदर आहे ना इकडे सगळं बघायला. वा,
आणि कचराच नाहीये.
कचरा नाहीच आहे.
शिमलाच्या स्ट्रीट्सवर हे असे स्कल्पचर्स तुम्हाला बघायला मिळतात आणि इथलं जे स्वच्छतेचं आपण म्हणू शकतो जे सिक्रेट आहे ते म्हणजे इथे सरळ सरळ इथे घोषित केलेलं आहे की शिमला धूम्रपानमुक्त शहर आहे आणि फाईन असल्यामुळे त्याचा तुम्ही फरक तुम्हाला इथल्या रस्त्यांवर, इथल्या क्लीनलीनेसवर देखील बघायला मिळतो. काश मोठ्या शहरांमध्ये देखील अशाच प्रकारची अंमलबजावणी जर झाली तर आपली शहरं देखील अशी सुंदर होतील. आणि ही इथली मॉल रोडची मेन चौक आहे शिमल्याची. मेन आता काहीतरी पहिलं खाण्याचं सीन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बघू पुढचं. भूक लागली जाम आता.
मॉल रोडचा जो एरिया आहे तो बराच प्रशस्त आहे आणि तुम्ही इथली जी दुकानं आहेत त्यांची धाटणी बघून आपल्याला एखाद्या युरोपियन शहराची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. इतकं सुंदर हे शिमला शहर इथे वसलेलं आहे.
फायनली एक हॉटेल सापडलं आम्हाला, थर्टी सेवन the central म्हणून. त्याचा ॲम्बियन्स दाखवतो आणि ह्या विंडोमधून आपल्याला हा पूर्ण मॉल व्ह्यूचा, मॉल रोडचा व्ह्यू आहे.
लंच करून झाल्यानंतर मॉल रोडला आपण तसंच पुढे आलो आणि इथे भारताचा एक सुंदर उंचीवर असलेला हा झेंडा आपल्याला इथे फडकताना दिसतो आणि त्यासोबतच इथे यशवंतसिंह परमार, ज्यांना हिमाचलचे निर्माता म्हणून ओळखलं जातं, त्यांचं एक स्मारक देखील इथे अनुभवायला मिळतं.
इथे अटल बिहारी वाजपेयीजींचा पण पुतळा आपल्याला इथे बघायला मिळतो आणि हे एक बहुतेक व्ह्युइंग डेकसारखा हा पॉईंट डेव्हलप केला आहे. सुंदर पुतळा इथे. इथे पुतळा आहे, इथे झेंडा आहे, हा बघू बघू शकता तुम्ही. आणि हा आहे इथला व्ह्युइंग पॉईंट. इथे आपण फो फोटोशूट चाललंय ते देखील बघायला मिळत आहे. हृदयाने असे तरुण माणसं.
यानंतर आपल्या नजरेस पडतं ब्रिटिशकालीन स्थापत्यशैलीचं एक अनोखं उदाहरण आणि ते म्हणजे शिमल्याचं क्राइस्ट चर्च. क्राइस्ट चर्च हे शिमल्यातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात जुनं असं चर्च आहे आणि उत्तर भारतातील सर्वात जुन्या चर्चपैकी एक मानलं जातं. या चर्चचं बांधकाम अठराशे चव्वेचाळीसमध्ये सुरू होऊन अठराशे सत्तावन्नमध्ये पूर्ण झालं. ब्रिटिश राजवटीदरम्यान शिमला ही हिवाळी राजधानी होती आणि त्याच काळात हे चर्च बांधण्यात आलं होतं. या चर्चमध्ये अनेक हिंदी चित्रपट आणि सिरीजचं शूटिंग देखील झालेलं आहे. आणि हे चर्च बघून आता आपण पुढे जाणार आहोत jakhoo hills, जे आपल्याला या मंदिराच्या मागे डोंगरावर एक हनुमंतरायाचं सुंदर स्टॅच्यू दिसतंय तिथे.
सिटी चर्चपासून पुढे आल्यानंतर जाखू हिल्सला जाण्यासाठी आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे रोपवे, ज्याच्यामध्ये प्रत्येक माणसाचे पाचशे रुपये घेतले जातात आणि दुसरं म्हणजे कॅबने तुम्हाला एका विशिष्ट अंतरापर्यंत चालत जावं लागतं आणि तिथून मग तुम्हाला कॅबवर घेऊन जाते. कॅबसाठी जर का तुम्ही चार लोकं असाल तरी तुम्हाला पाचशे रुपये भरायचे आहेत, तर त्यामुळे तो ऑप्शन बरा पडतो जर का खूप जास्त लोकं असतील. पण जर का तुम्हाला रोपवेचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे तर तुम्ही तो नक्कीच घेऊ शकता.
सुंदर रस्ता आहे आणि इतकं थंडगार वारा आहे, काय सांगू तुम्हाला. शहरांमध्ये मिस करतो आता. मुंबईत तीस पस्तीस डिग्रीमधून डायरेक्ट इकडे पंधरा सोळा डिग्रीमध्ये आलो आहे, त्यामुळे बरं वाटतंय खूप. थोडं चालावं लागतंय पण ठीक आहे, असे रोड चालायला पण काही वाटत नाही.
रस्त्याने चालत जात असताना असे सुंदर सुंदर बंगले बघायला मिळत होते आणि हे बघूनच मन तृप्त होत होतं. विचार करा, इथे जे लोक राहत असतील ते किती नशीबवान आहेत. पंधरा मिनटं चालल्यानंतर फायनली आमच्या गाडीचा पिकअप पॉईंट आला होता आणि तिथून आमचा गाडीतला प्रवास सुरू झाला. आम्हाला चालवत आणण्याचं कारण हे होतं की तिथली जी जागा होती ती गव्हर्नमेंटची जागा आहे आणि तिथे प्रायव्हेट व्हेकल्स अलाउडच नाही आहेत. त्यामुळे आम्हाला वाटलं की पाचशे रुपये देऊन आम्ही फसलो आहे, पण इथून पुढे जो आमचा प्रवास होणार होता त्याच्यामध्ये आमचे सगळे पाचशे रुपये पूर्णपणे वसूल झाले.
हे वाला.
O M G.
ए भाई, अच्छा इधर किधर चढ़ा रहे हो?
भाई का what?
किधर चढ़ा दिया तो रोड दाखव, घाबरलो ना भाई.
हाँ ना.
असो एक त्यांचं होतं. आता नक्की स्नेहल तर जातच नाही. फक्त तोंडाच्या वाफा काढल्या तर मी चालली असती.
हाँ.
हे तर इथले झोपले असते. नको जाखू मंदिर. एक्सपिरियन्स घ्या तुम्ही आमच्यासोबत या रूटचा.
क्या बोला? चल चल. इम्पॉसिबल.
जाखू टेकडीला आपण आता पोचलो होतो. समुद्रसपाटीपासून सुमारे चोवीसशे पन्नास मीटरवर असलेली टेकडी आहे आणि शिमल्यातील सर्वात उंच ठिकाणी मानली जाते.
इथून चढायला शिड्या आहेत प्रॉपर वर आणि इथून एस्केलेटर पण आहे वीस रुपयाचा. सो तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथून पण जाऊ शकता किंवा मग इथून जो वर रस्ते आहेत पायऱ्या वगैरे तिथून जाऊ शकता.
खूपच सुंदर मंदिर आहे, एवढं अपेक्षित नव्हतं आम्हाला. आणि ही ते hanuman चालीसा लिहिलेली दिसते. प्रत्येक जे बोर्ड आहे त्याच्यावर hanuman चालीसा लिहिली. I think शेवटपर्यंत असावी ही.
जाखू टेकडीवरून आपल्याला शिमला शहराचं विहंगम असं दृश्य बघायला मिळतं आणि इथलं जे मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे मंदिराच्या परिसरात असलेलं एकशे आठ फूट उंच हनुमानजींची भव्य अशी मूर्ती. मूर्ती एवढी भव्य आहे की ती आपल्याला संपूर्ण शिमला शहरातून दिसते आणि ही मूर्ती जगातील सर्वात उंच hanuman मूर्तींपैकी एक आहे. आख्यायिकेनुसार रामायणातील युद्धादरम्यान लक्ष्मण बाण लागून बेशुद्ध झाल्यानंतर hanuman हिमालयात संजीवनी घेण्यासाठी निघाले. मार्गात त्यांना एका डोंगरावर यक्ष ऋषी ध्यानस्थ दिसले. संजीवनीबाबत माहिती घेण्यासाठी त्यांनी ऋषींची भेट घेतली आणि परत येण्याचं वचन केलं आणि ते जे ठिकाण होतं ते म्हणजे हे jakhoo hills. हिमालयात संजीवनी शोधेपर्यंत हनुमंतरायाला खूपच उशीर झाला होता आणि त्यामुळे ते यक्ष ऋषीकडे परत जाऊ शकले नाही. ऋषी हनुमानाच्या प्रतीक्षेत असताना व्याकुळ झाले तेव्हा हनुमानाने त्यांना दर्शन दिलं आणि त्याच जागी मूर्ती स्थापित केली, जी आजही जाखू मंदिरात आहे. यक्ष नावाचा अपभ्रंश होऊन डोंगराचं नाव पुढे जाखू असं पडलं.
खूपच छान मंदिर आहे. बऱ्यापैकी वेल मेंटेन मंदिर आहे जाखू मंदिर.
किती भारी.
आणि एटीन थर्टी सेवनचा आत फोटो लावलेला आहे, त्यामुळे इथे जर का तुम्ही आलात तर सगळं ते मंदिराचं बांधकाम पण वुडन आहे आणि एकदम जी हनुमानाची मूर्ती आहे तिथून पुढे आल्यानंतर मेन मंदिर आहे. बरेचसे लोक तिथून पण रिटर्न जाताना दिसलेत, त्यामुळे तिथून थोडंसं पुढे चालत या आणि मंदिरात दर्शन घेऊनच निघा.
मेन म्हणजे का रिटर्न गेले? कारण माकड आहे.
हा, माकडांचा स्ट्रेस एवढा ना, कारण सतर्क राहावं लागतंय खूप, नाही तर काय ना काही हातातून घेऊनच जातात माकडं आणि त्यांना काहीतरी ट्रेड ऑफ द्यायला लागतं, असं की चणे द्या, बिस्किटं द्या, तरच ते जातात. तर ते थोडं सांभाळून राहायला लागतंय.
जाखू मंदिराच्या परिसरातच आपल्याला खूप सुंदर अशी बाग सजवलेली बघायला मिळते आणि जिथे वेगवेगळ्या प्रकारची, रंगांची आणि वेगवेगळ्या जातींची इथे फुलं आपल्याला बघायला मिळतात. खूपच सुंदर अशी ही बाग आहे.
इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावले त्यांनी. बघा, हे पण आहे, हे एक अर्ध पर्पल आणि अर्ध व्हाईट आहे. इथे एक ऑरेंज पण आहे,
हा, आणि ते मस्त एकदम.
याच्या पण काहीतरी पाकळ्या वेगळ्या दिसत आहेत. सगळे वेगवेगळ्या टाईपची फुलं आहेत इथे एकाच ठिकाणी.
एक संग्रहालय पण आहे कसलं तरी. अच्छा, जुनं काहीतरी साहित्य आहे, hanuman चालीसा वगैरे आहे, सुंदरकांड पण आहे. हे गार्डन इतकं छान आहे या लोकांनी मेंटेन केलंय आणि एकंदर जो मंदिराचा परिसर आहे ना, इतका सुंदर वाटतो ना, त्यामुळे शिमल्याला जर आलात तर या मंदिरात नक्कीच या, अजिबात मिस करू नका. रोप रोपवेने जमलं तर रोपवेने या, कारने जमलं तर कारने या, पण खूप सही जागा आहे ही एक्सप्लोर करण्यासाठी आणि ते शांतीसाठी.
एकदम नॅशनल जिओग्राफी फोटोग्राफी. इसने दे दिया इसको.
वो पहचान वाला है. हा बघा, तो माकड चष्मा टाकला आणि ते चणे घेऊन पळाला आता.
शर्ट पे लिखा भी है. अबे दे दिया ना चना तो.
आताच या या मुलाचा चष्मा उचलला बघा त्याने तो बघा. आणि तिथेच थांबणार, जोपर्यंत चणे नाही टाकत तोपर्यंत तो तिथेच थांबणार.
हेच एजंटच वाटतात माकडांचे.
चण्याचे सप्लायर आले सगळे इकडे या मंदिरात, नुसते चणे खातात माकड. तो बघा, तो मगाचा कसा बसलाय बघा खात पाकिट.
भैया चना तो उसके पहले वो नहीं.
हे बघा, हे दो
का जायचंय?
हे दोघे पण इथे झोपलेत.
एक मिनट हाँ. हमको भी कंटेंट चाहिए.
जाखू मंदिराचा दैवी अनुभव घेऊन आता आपण दिवसाच्या शेवटाकडे आलो होतो. इथल्या सूर्यास्ताला एक सोन्याची सुंदर अशी झालर जशी लागली होती आणि या देवदाराच्या वृक्षांमधून जी काही सूर्यकिरणे येत होती त्यातून एक वेगळाच अनुभव इथे घ्यायला मिळत होता.
प्रो प्रो ड्रायव्हर आहेत आमचे. Walking towards golden evening. चलते जा विशाल, मस्त. <laughs> हा हा हा.
ले जाएगा इधर से.
दिवसाच्या शेवटाकडे येत असताना एक सुंदर असा सूर्यास्त आपल्याला इथे बघायला मिळाला. जणू सूर्याने स्वतःच्या सोनसळी किरणाने आकाशात एक कविताच लिहिली होती. संपूर्ण शिमला त्या सोनेरी प्रकाशात न्हावून निघालं होतं आणि मनात एक वेगळ्याच प्रकारची शांतता अनुभवायला मिळाली. संध्याकाळ होत गेली आणि नंतर अंधार सावकाश पसरू लागला होता, तेव्हा शहरातला एक एक दिवा इथे चांदण्याप्रमाणे भासत होता. चमचमणाऱ्या लाईट्समध्ये शिमला जणू तारांनी सजलेले एक स्वप्नवत असं शहर वाटत होतं आणि कोणती अतिशयोक्ती नाही आहे. जेव्हा तुम्ही अनुभवाल तेव्हा तुम्हाला नक्कीच या गोष्टीची अनुभूती येईल. व्हिडिओच्या शेवटाकडे आता आपण पोचलेलो आहोत. आजपर्यंत सिनेमा आणि सिरीजमध्ये बघितलेलं हे शिमला शहर जेव्हा स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं तेव्हा ते त्याहूनही अधिक सुंदर निघालं. तुम्ही देखील शिमलाला येण्याचा प्लॅन करत असाल आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की ॲड करा, त्याला आपण उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. शिमला ही फक्त सुरुवात आहे. आपली स्पिती valley ची पूर्ण सिरीज यानंतर येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि शेअर तर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.